Dusara उकार शब्द उकाराचे शब्द. सराव. लेखन वाचन सराव. बाबू बाबू जपून लाडू आण. बाबू जपून लाडू आण. दादू दुरून दिसू लागला. दादू दुरून दिसू लागला. आमची धनू दुडूदुडू धावू लागली. आमची धनू दुडूदुडू धावू लागली. फुलपाखरू फुलबागामधून फिरून आलं. फुलपाखरू फुलबागामधून फिरून आलं. मनू मुळमुळ रडू लागला. मनू मुळमुळ रडू लागला. तूरडाळ खूपच महाग झाली. तूरडाळ खूपच महाग झाली. खडू उचलून लिहायला सुरू करा. खडू उचलून लिहायला सुरू करा. आई माझी फार मायाळू. आई माझी फार मायाळू. राजू सूचना समजून वाच. राजू सूचना समजून वाच. चूक पाहू व सुधारणा करू. चूक पाहू व सुधारणा करू. उकार शिकून वाचू. उकार शिकून वाचू. काकू गहू दळून आण. काकू गहू दळून आण. राजू काजू खाऊ लागला. राजू काजू खाऊ लागला. ज्ञानू तू हुशार बनलास. ज्ञानू तू हुशार बनलास. सदू तुला भूक लाग लागली काय? सदू तुला भूक लागली काय? नथू हळूहळू पळू लागला. नथू हळूहळू पळू लागला. भूमिताचा तास सुरू झाला. भूमिताचा तास सुरू झाला. सुनबाई दूध खूप गरम कर. सुनबाई दूध खूप गरम कर. लाकडू कापू नका. लाकडू कापू नका.
यमू जपून तूप आण. यमू जपून तूप आण. बाळू दूध भात खा. बाळू दूध भात खा. मधू खुदू खुदू हसू लागला. मधू खुदू खुदू हसू लागला.